मराठा आंदोलक लोणावळ्यामधूनच गावाकडे परत फिरतील असं सांगितलं जातं आहे, कारण सरकारचं शिष्टमंडळ जरांगे पाटलांना भेटण्यासाठी येणार आहे आणि जरांगे पाटलांच्या ज्या काही मागण्या, त्या मागण्यानुसार सरकार निर्णय घेऊन तो निर्णय घेऊनच लोणावळ्यामध्ये येईल असं सांगितलं जातं. आणि त्यामुळं मराठा आंदोलकांना सूचना आहेत की जोपर्यंत जरांगे पाटलाकडून आदेश येत नाहीत तोपर्यंत लोणावळ्यामधून पुढे जायचं नाही आहे. सूचना आल्याच्या नंतरच ठरेल की लोणावळ्यावरून मुंबईला जायचं आहे की परत आपापल्या गावाकडे जायचं आहे. मागल्या काळामध्ये सरकारच्या आणि जरांगे पाटलांच्या गाठीभेटी झाल्या, बोलणं झालं, परंतु दोघांचा मेळ लागला नाही आणि त्यामुळं हे आंदोलन आता टप्प्याटप्प्यानं मुंबईच्या दिशेने निघालं. आज ते लोणावळ्यामध्ये आहेत, परंतु सरकारच्या वतीनं हे अधिकृतपणे सांगण्यात आलेलं आहे. सूत्रांची माहिती आहे की सरकारचे लोक आता बहुतांशी जरांगे पाटलांच्या अपेक्षेप्रमाणे जे काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्तता केलेला सगळा अहवाल किंवा ती माहिती घेऊनच जरांगे पाटलाकडे येतील, दोघांचा समेट होईल आणि हे आंदोलन मिटेल व आंदोलक तिथूनच माघारी निघतील असं माहिती आहे.